रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात मुंबई, चेन्नई, हैदराबाद व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे नवीन कांदा हा क्वालिटी चांगल्या क्वालिटीचा हा वाढत आहे. तर नेमके काय बदल आज बाजारात झालेले आहेत सविस्तरपणे जाणून घेऊयात. सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे आज सव्वीस हजार एकशे बत्तीस कांदा गोण्यांची आवक आली होती. गोळा गरवी कांदा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल मोठा साईज कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम सुपर कांदा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जनरल कांदे आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहेत. तर नाशिक कांद्यामध्ये मोठा कांदा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर मोठे कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा शंभर रुपयापासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर हैदराबाद येथे आज ऐंशी गाड्यांची आवक आली होती. संभाजीनगर, अहिल्यानगर एरियातील कांद्याचे एक दोन लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा आठशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. डेस्क कलर कांदा सातशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकले आहेत. तर हैदराबाद येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल झालेले नाहीत. तर चेन्नई येथे पासष्ट कांदा गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे चेन्नई येथे मीडियम एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर फुल बिग साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे महाराष्ट्रातील जुने कांदे विकले आहेत. तर कर्नाटकाचा कांदा सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंध्र प्रदेशचा कांदा दोनशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकला आहे. चेन्नई येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर बेंगलोर येथे चौऱ्याहत्तर हजार चारशे अठ्ठ्याऐंशी गोण्यांची आवक आली होती. यामध्ये तीन हजार सॉरी तीस हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक ही नवीन कांद्याची होती. क्वालिटी नवीन कांद्याची पन्नास टक्के चांगली आहे, पन्नास टक्के अनक्वालिटी कांदे होते. मित्रांनो, नवीन कांद्याची क्वालिटी ही आता वाढत चाललेली आहे. वीस टक्क्यापासून चाळीस टक्के पन्नास टक्क्यापर्यंत ती आता आलेली आहे. क्वालिटी कांद्याचे भाव सहाशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर अनक्वालिटी कांदे शंभर ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर गोल्टा हा पाचशे रुपयापासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोनशे ते तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे आठशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल झालेला नाही, परंतु नवीन कांद्याची जी क्वालिटी आहे ती चांगल्या क्वालिटीमध्ये क्वांटिटी ही वाढत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.